नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शॉपिंग बॅग, म्हणजे राहिलेल्या कापडापासून असं शॉपिंग बॅग करणार आहे. तुम्ही घरच्या घरी राहिलेल्या कपडापासून तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. फक्त आपल्याला 10 ते 20 रुपये खर्च आहे, म्हणजे अगदी मार्केटात आपल्याला 5 रुपयेमध्ये असे झीप मिळतात. नसेल तर तुम्हाला जुन्या बॅगेचे देखील तुम्ही यूज करू शकता. मी देखील हे जुन्या बॅगेचंच यूज केलेलं आहे. तर तुम्ही हे शॉपिंग बॅग कसं बनवायचं आहे आज तुम्हाला ते सांगणार आहे. तुम्ही असे शॉपिंग बॅग करून सेल देखील करू शकता, नाहीतर कोणाला गिफ्ट देखील करू शकता. नाहीतर आता संक्रांती आली आहे तर तिथं वाण म्हणून तुम्ही देऊ शकता भेटवस्तू. तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब नाही केला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तुम्ही देखील एक गृहिणी आहात आणि शिलाई काम करताय तर हा व्हिडिओ नक्की बघा. खूप युजफुल, सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग मी ह्यात दाखवणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्टच करू. तर मी ते कापड जोडून घेतलेलं आहे. ह्याची पूर्ण उंची आहे 18 इंच आणि रुंदी आहे 11.5 इंच. अशा पद्धतीने मी हे कापड घेतलेली आहे. त्याच प्रकारे मी त्याचं अस्तर देखील घेणार आहे तेवढ्या साईजचं. ह्या बॅगेसाठी मी फोमशीट वापरणार आहे. फोमशीट हे तुम्ही लहान मुलांचे वगैरे कपडे घेतो नवीन, त्याच्यात तुम्हाला मिळून जाईल सहज, किंवा असे दुकानात देखील मिळतं, तिथले देखील तुम्ही यूज करू शकता. फोमशीटमुळे बॅगेला फुगीरपणा येतो. फोमशीटमध्ये घालून अशा पद्धतीने मी स्टिचिंग करून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने ठेवून मी व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घेणार आहे. तुम्ही फोमशीटऐवजी राईस बॅगेचा देखील यूज करू शकता. फोमशीट अगदी व्यवस्थितपणे स्टिच होईल अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि राहिलेला कापड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघू शकता, खूप छान फिनिशिंग आलेले आहे. नंतर आपल्याला आडवे स्टिच करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने इकडून देखील आडवे स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान आपलं फिनिशिंग येतं बॅगेला. तर तुम्ही देखील ब्लाऊज पीसपासून नाही तर राहिलेल्या कापडापासून अशा पद्धतीने बॅग करून विक्री देखील करू शकता, नाही तर भेटवस्तू म्हणून देऊ शकता. खूप छान बॅग होणार आहे ही. तर दोन्हीकडे स्टिच झालेलं आहे आणि वरतून पिनअप करून घ्यायचं आहे दोन्ही, आणि वरतून 1 इंच आणि खालतून 1.5 इंचावर असं मार्क करून आपल्याला चौकोन आकारात तिथे मार्क करून घ्यायचं आहे. तेवढंच भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही.
तर तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता घरच्या घरी राहिलेल्या कापडापासून. नंतर आपल्याला पिनअप काढून घ्यायचा आहे. पिनअप काढल्यानंतर आपल्याला वरतून 3 इंचावर मार्क करून वरतून आपल्याला कट करून घ्यायचा आहे 3 इंचाचा कापड. नंतर आपल्याला 11 इंचाचा झीप घ्यायचा आहे. हे झीप थोडंसं मोठं आहे, मी नंतर कापून घेणार आहे. हे झीप व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. 3 इंचाचा कापड कापून घेतल्यानंतर आपल्याला 2 झीप येणार आहेत ह्या बॅगेसाठी आणि वरतून देखील डबल शिलाई करून घ्यायचं आहे. नंतर 3 इंचाचं कापड कापून घेतलेला ते देखील ह्या झीपला लावून घ्यायचं आहे. हे रनर मी काढलेली नाही आहे, झीपलाच आहे. हे वरतूनच स्टिच करता येतं म्हणून मी हे रनर काढून घेतलेले नाही आहे. ह्याला देखील वरतून दाब देऊन आपल्याला व्यवस्थितपणे स्टिच करून घ्यायचं आहे. डबल स्टिच. फोम शीट घातल्यामुळे खूप छान फुगीरपणा आलेली आहे बॅगेला आणि फिनिशिंग देखील खूप छान झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला झीप लावून झालेला आहे. नंतर आतून देखील अस्तर लावून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर मी 1.5 इंचाचा कापड घेऊन ह्याला बेल्ट करून घेणार आहे. तुम्ही रेडीमेड देखील बेल्ट वापरू शकता. मी ह्याच साडीचा कापड राहिलेला मी ह्याच साडीचा वापर केलेले आहे. तर ह्याची पूर्ण उंची मी घेणार आहे 16 इंच आणि रुंदी आहे 1.5 इंच. तर मी राईस बॅग घेतलेली आहे. राईस बॅग देखील 1.5 इंचाचा आहे आणि लांबी आहे ह्याची 16 इंच. तेवढी साईजचं मी इथे बेल्टला वापरणार आहे आणि फोल्ड करून अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. राईस बॅगेमुळे ह्याला कडकपणा येतो, ह्यामुळे मी बेल्टला राईस बॅगेचा यूज केलेली आहे. तर नंतर आपल्याला बाहेरून 3 इंच आणि इकडून बाहेरून 3 इंच अशावर मार्क करून आपल्याला बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी यूजफुल वाटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला एक लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तुमचं एक लाईक खूप प्रोत्साहन आणि मोटिवेशन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी, तर प्लीज एक लाईक करा. तर खालून आपण जशा पद्धतीने झीप लावून घेतलेलो त्याच पद्धतीने वरतून देखील लावून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला तिथं रनर काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला समोरची बाजू देखील लावून घ्यायचं आहे. सेम वरतून देखील दाब देऊन आपल्याला डबल स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप छान हा बॅग होणार आहे आपलं. तर ह्या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग खूप सोप्या पद्धतीने मी ह्यात सांगितलेले आहे. सेम त्याच पद्धतीने समोरची बाजू देखील लावून घ्यायचं आहे आणि समोरासमोर ठेवून बघून घ्यायचं आहे की एकमेक जोडतेत की नाही. तर एकमेक जोडत आहेत. तर आता आपल्याला रनर ओवून घ्यायचं आहे.
हे बघू शकता, रनर होऊन झालेला आहे. नंतर आपल्याला उलटी बाजू करून बाजूला स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, डबल स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कट केलेली बाजू अशा पद्धतीने धरून तिथे देखील आपल्याला डबल स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं बॅग मजबूत बनणार आहे. सेम त्याच पद्धतीने दोन्हीकडे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ही स्टिच करताना आपल्याला डबल स्टिच करून घ्यायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले धागे नंतर निघणार नाहीत आणि आपली बॅग मजबूत बनेल. अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, फिनिशिंग करून आपल्याला नंतर सरळ बाजू करून घ्यायची आहे. हे बघू शकता, खूप छान फिनिशिंग आलेली आहे आणि खूप सुंदर आपलं हे बॅग रेडी झालेलं आहे. तुम्ही शॉपिंग बॅग म्हणून देखील हे यूज करू शकता किंवा असे बॅग बनवून तुम्ही विक्री देखील करू शकता. खूप छान बॅग झालेली आहे, बघू शकता तुम्ही. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, तर आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा. भेटू नंतर नव्या व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.